नमस्कार मंडळी, चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने आज बनवूयात मस्त अंड्याची भुर्जी. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, सहज कोणीही बनवू शकेल एवढी टेस्ट आणि भन्नाट चवीची तयार होते. बघू शकता काय मस्त दिसत आहे. चपातीसोबत म्हणताल तर अप्रतिम लागते, कोणीही सहज बनवू शकेल. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी मीडियम साईजचे 4 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत, यांना बारीक कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारची भुर्जी एकदा नक्की बनवून बघा, खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. बॅचलर मुलांसाठी तर चांगलीच रेसिपी आहे ही आणि खूपच चविष्ट आहे. पोटभरीचा नाश्तासुद्धा होऊ शकतो आणि जेवणसुद्धा होऊ शकतं, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये बनवून तयार होते. चला तर मग मीडियम साईजचे 4 कांदे मी इथे बारीक कट करून घेणार आहे. तर ते अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचे आहे. कांदा हा उभा कट करायचा, छोटा जर असेल तर अशा प्रकारे आडवा कट करायचा, म्हणजे कापायला सोपा जातो. आणि जसा होईल तसा कापायचा आहे, जास्त बारीक नाही करता आला तरीसुद्धा चालेल. कांदा आणि टोमॅटो दोन्ही मी कट करून घेतलं. त्यानंतर इथे मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यानंतर लसूण घेतलेला आहे एक कांडी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सगळं बारीक कट करून घेतलं. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण इथे थोडंसं जास्त लागेल. त्यानंतर तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. तिथे मोहरी टाकायची नाही तर जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान असे फुलून वरती आले की यामध्ये लगेच लसूण टाकून घ्यायचा. किती सोपी पद्धत आहे भुर्जी बनवण्याची, एकदा नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. खूपच चविष्ट आणि चवदार ही भुर्जी तयार होते. चपातीसोबत सुद्धा खूपच मस्त लागते. त्यानंतर लसूण छान तांबूस रंगावरती येईपर्यंत तळून घेतलेला आहे. त्यानंतर लगेच कांदा टाकून घ्यायचा. कांदा देखील छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये लगेच टोमॅटो टाकून घ्यायचं. एकदम मस्त आणि भन्नाट चवीची ही भुर्जी तयार होते. सहज कोणीही बनवू शकेल, लहानांपासून मोठे कोणीही बनवू शकतं. अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये ही भुर्जी बनवून तयार होते. तर बघू शकता कांदा इथे छान असा तांबूस रंगावरती आलेला आहे. आता लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा. जास्त कांदा जाळायचा नाही किंवा लालसर देखील करायचा नाही. थोडासा परतला गेला की लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो देखील छान कमी गॅस ठेवून परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. अगोदर हिरवी मिरची टाकून 1-2 मिनिट छान परतून घ्यायची आहे कांदा टोमॅटोमध्ये. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकायची किंवा कोथिंबीर तुम्ही नंतरही टाकू शकता. कांदा टोमॅटो लवकर परतण्यासाठी आपण इथे थोडंसं मीठ टाकून घेतलं. आता पुन्हा छान मिक्स केलं, 1-2 मिनिट असंच परतून घेऊयात आणि त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि यामध्ये आपण मसाले देखील टाकणार आहोत, त्यामुळे नंतर मसालेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर मसाल्यामध्ये एकदम बेसिक मसाले वापरलेले आहेत, घरामध्ये जे अवेलेबल आहे तेच मसाले इथे वापरायचे आहेत.
आता कोथिंबीर टाकून घेऊयात. इथे मी निम्मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि नंतर भुर्जी पूर्णपणे तयार झाल्यानंतर पुन्हा यामध्ये उरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. छान कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर मसाल्यामध्ये एकदम बेसिक मसाले वापरणार आहे. तर थोडीशी हळद टाकलेली आहे, जास्त हळदीचा वापर इथे करायचा नाही. एक चमचा भरून मी इथे गरम मसाला टाकून घेतला. एक चमचा इथे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा इथे लाल तिखट टाकून घेतलं. आता छान मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडे जर चिकन मटन मसाला असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, त्याने सुद्धा खूपच मस्त भुर्जीची चव येते. तर छान मसाले इथे मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण अंडी फोडून टाकणार आहोत. तर इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत. तर असा चाकूच्या सहाय्याने किंवा उलटण्याच्या सहाय्याने थोडासा टोचा मारून घ्यायचा आणि सहज अंड इथे बघू शकता लगेच फुटल्या जातं आणि यामध्ये लगेच टाकून घ्यायचं आहे. सगळी अंडी अशाच प्रकारे यामध्ये टाकून घेऊयात. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीची भुर्जी एकदा नक्की बनवून बघा, कशी झाली सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. एकदम सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत मी ही अंडा भुर्जीची रेसिपी शेअर केलेली आहे. तर सगळी अंडी अशा प्रकारे फोडून घेतलेली आहेत आणि यामध्ये टाकून घेतलेली आहेत. अंडी टाकून घेतली त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. मीठ अगोदर मी थोडंसं टाकलं होतं, आता अंड्यावरून थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे अंडीसुद्धा छान अशी चवदार लागतात. आता सगळ्या मसाल्यामध्ये आपण ही अंडी फेटून घेऊयात. आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा आहे. कढाईला थोडा वेळ चिटकेल. एकदा भुर्जी तयार झाली की सहज ती चिटकलेली भुर्जीसुद्धा छान व्यवस्थित निघून येते. तर किती सोपी पद्धत आहे बनवण्याची बघू शकता. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भुर्जी बनवून तयार झालेली आहे. तर आता अशा प्रकारे उलटण्याने कमी गॅस ठेवून आपला खालून असं खरडून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिटकलेलं सुद्धा काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता एकदम मस्त अशी भुर्जी लगेच तयार झालेली आहे. खूपच चविष्ट आणि चवदार ही भुर्जी तयार होते. कधी रात्रीच्या जेवणाचा कंटाळा आला किंवा जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची साधी सोपी भुर्जी नक्की बनवून बघा. इथे भुर्जी आपली छान अशी तयार झालेली आहे अंडा भुर्जी. यासोबत पाव चपाती अप्रतिम लागते. तर आता इथे गॅस मी पूर्णपणे बंद करणार आहे आणि मस्त चपातीसोबत ही भुर्जी खूपच छान लागलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, छान मिक्स करून घेतलं. कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. तुम्ही देखील या पद्धतीने बनवून बघा. तर मस्त अशी भुर्जी इथे तयार झालेली आहे, रंग अप्रतिम आलेला आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. चपातीसोबत अप्रतिम लागते, किती मस्त दिसत आहे. चटपटीत खावंसं वाटलं तरीसुद्धा अशा प्रकारची भुर्जी बनवली जाऊ शकते. आता ताटामध्ये मी भुर्जी काढून घेतली, त्यासोबत चपाती आणि कांदा देखील घेतलेला आहे. आपलं पूर्णपणे छोटंसं ताट किंवा थाळी इथे तयार झालेली आहे अंडा भुर्जीची. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूयात. या.